Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार सद्गुरुनाथ श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री जननी माता की जय.
स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त वडूज येथे भाविकांची तुडुंब गर्दी. हजारो भाविकांनी घेतला दर्शन व महाप्रसादाचा लाभ. स्वामी समर्थ म्हटलं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्यच भक्तांना मोठा आधार देऊन जातं. याची प्रचिती आजच्या कलियुगातही असंख्य स्वामी भक्तांना वारंवार येते. दरम्यान श्री स्वामी समर्थ यांचे आशीर्वादाने व प्रेरणेने खटाव तालुक्यातील वडूजमध्ये पश्चिम महाराष्ट्रातील आध्यात्मिक वैभवात भर टाकणाऱ्या सुंदर व दिमाखदार भव्य श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये स्वामींचा प्रकट दिन सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. रविवार दिनांक 7 एप्रिल ते बुधवार दिनांक 10 एप्रिल अखेर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिन सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं. यामध्ये स्वामी जप, भजन, कीर्तन, भावगीते, भक्तिगीते, महाप्रसाद आदी विविध कार्यक्रम संपन्न झाले. बुधवार दिनांक 10 एप्रिल रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेत सौ नेत्रा भंडारे विटा यांचं सुश्राव्य कीर्तन झाले. त्यानंतर दुपारी 12 वाजता महाआरती तर 12:30 वाजता पालखी प्रदक्षिणा काढण्यात आली. दुपारी 1 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत भाविकांनी दर्शनासाठी व महाप्रसादासाठी मोठ्या रांगा लावल्या होत्या. गेली 10 ते 12 वर्षापूर्वी एका पिंपरणीच्या झाडाखाली सुरू केलेल्या श्री स्वामींच्या प्रकट दिनाला आजच्या मितीला भाविकांचा अक्षरशः महापूर पाहावयास मिळाला. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज देवस्थान चॅरिटेबल ट्रस्ट वडूज, श्री स्वामी समर्थ मंदिर, समर्थनगर, दहिवडी रोड, वडूज, तालुका खटाव यांच्या वतीने कार्यक्रमाचं उत्तमरित्या नियोजन करण्यात आलं. Bureau report, Lokrashtra news, Satara.
गाभाऱ्यातील सर्व स्वयंसेवकांना विनंती आहे, मंदिरातून दर्शन घेऊन झाल्यानंतर भाविक पुढे जातील बरोबर या दृष्टीने प्रयत्न करायचा आहे. पाठीमागं खूप मोठी लाईन आहे. सर्व भाविकांच्या या प्रकट दिनाचं 11 वर्ष संपन्न होत असताना आज प्रकट दिनाचा स्वामींचा उत्सव अतिशय भव्य अशा पद्धतीनं, देदीप्यमान अशा पद्धतीनं आज संपन्न झाला आहे. गेले 4 दिवस 7 तारखेपासून या मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले होते. त्याच्यामध्ये नामस्मरण, जप, स्वामी चरित्र पोथीचं पारायण, त्याचप्रमाणे स्वामींच्या भक्तिगीतांचं गायन अशा पद्धतीनं, त्याचप्रमाणे महामस्तकाभिषेक, महाआरती अशा विविध कार्यक्रमांनी हा प्रकट दिन अतिशय उत्साहामध्ये संपन्न झाला आहे. आज प्रकट दिनाचा मुख्य कार्यक्रम या दिवशी सकाळी महाअभिषेक झाला, त्याच्यानंतर महाआरती झाली. सकाळी 10 वाजता आपल्या या मंदिराची प्रेरणा, ज्यांच्या प्रेरणेनं हे उपासना केंद्र स्वामींचं इथं उभं राहिलं, ते स्वर्गीय परमपूज्य विनोद चतुरचंद गांधी, गांधीदादा, गांधी महाराज त्यांच्या प्रेरणेनं हे मंदिर उभं राहिलं. त्यांचीच मानसकन्या म्हणून मानली गेलेली नेत्रा भंडारे, नित्याची ही कीर्तनकार भगिनी, तिचं अतिशय सुश्राव्य अशा प्रकारचं कीर्तन या ठिकाणी झालं. आणि कीर्तनानंतर आरती, त्याचप्रमाणे पालखी प्रदक्षिणा अतिशय पुष्पवृष्टी करत भाविकांच्या समवेत ही पालखी प्रदक्षिणा पूर्ण झाली. त्याच्यानंतर सकाळी दुपारी 12-12:30 पासून आज या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी पहिल्यापासूनच, पहिल्या वर्षापासून जवळजवळ 2010 सालापासून हा या ठिकाणी कुठल्याही प्रकारची इमारत, मंदिर, वास्तू नसताना सुद्धा, प्रतिष्ठापना नसताना सुद्धा समोर दिसणाऱ्या पूर्वेकडच्या बाजूला रस्त्याकडे असणारी जी पिंपरण आहे, त्या पिंपरणीखाली हा प्रकट दिन सुरू झाला. त्याचा आज एवढं मोठं भव्य रूप आज आपल्याला पाहायला मिळते. सकाळपासून भाविकांची प्रचंड गर्दी आहे, दर्शनासाठी आहे, महाप्रसादासाठी आहे. या वर्षीचा महाप्रसाद आपल्या स्वामी भक्त आणि मंदिराच्या या कार्यामध्ये प्रथमपासून सहकार्य करणारे अतुल अशोक घोणे आणि निलेश अशोक जाधव व त्यांचा परिवार यांच्या वतीने आयोजित केलेला आहे. या सर्व महाप्रसादामध्ये प्रत्येक भाविकांना यथाशक्ती आपल्याला जे शक्य होईल तो प्रसाद त्याच्यामध्ये आणून दिलेला आहे. असा हा भव्य दिव्य सोहळा दर्शनाचा, प्रकट दिनाचा, महाप्रसादाचा भाविकांच्या सहकार्यातून उपस्थितीतून या ठिकाणी संपन्न होतोय. आदरणीय गांधीदादा, श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद, गांधीदादांची प्रेरणा, या प्रेरणेतून हे भव्य दिव्य उपासना केंद्र आज या ठिकाणी एवढं मोठं प्रचंड स्वरूप या ठिकाणी इमारतीचं उभं राहिलेलं आहे. भविष्यामध्ये गुरुपीठ म्हणून एक 18 केंद्रांचं हे 18 उपासना केंद्रांचं हे केंद्र असेल आणि भविष्यात त्या त्या उपासना केंद्रामध्ये कार्य करणारे आमचे जे स्वामी भक्त असतील ते या ठिकाणी येऊन वर्षातून एकदा गुरुपीठाचा सोहळा या ठिकाणी संपन्न करतील. यासाठी आलेले जे भाविक आहेत त्या भाविकांचं स्वागत आहे. या मंदिर व्यवस्थापनामध्ये काम करणारे या ट्रस्टचे अध्यक्ष शरद गोडसे, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष अश्विन दादा बोटे, त्याचप्रमाणे कोषाध्यक्ष विद्याधर कुलकर्णी दादू, त्याचप्रमाणे ज्यांनी अतिशय उदार अंतःकरणानं या मंदिरासाठी भूमिदान केलं ते कैलासवासी नारायण कृष्णाजी मोर्चे सेक्रेटरी अण्णा त्यांचे, त्याचप्रमाणे त्यांच्या पूर्वज दयाबाई यांच्या स्मरणार्थ त्यांनी हे जागेचं दान केलं आणि आज या ठिकाणी हे मंदिराची अतिशय प्रचंड भव्य अशा प्रकारची वास्तू उभी राहिली आहे. भाविकांना खूप अनुभव आहे, प्रचिती आहे आणि या प्रचितीतून कुठल्याही प्रकारचा प्रचार न करता उत्स्फूर्तपणे या संपूर्ण कार्यक्रमामध्ये भाविक सहभागी झाले आहेत. या सर्वां भाविकांना मंदिर व्यवस्थापनाच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करतो. दादांच्या निर्वाणानंतर ही सगळी जबाबदारी मार्गदर्शनाची असेल, उपदेशाची असेल आणि काही गोष्टी असतील त्या सर्व देण्याची जबाबदारी दादांनी त्यांचा आध्यात्मिक वारस म्हणून राहुल दादा शिंदे यांना त्या ठिकाणी नेमलेला आहे. आणि यापुढची मंदिराची वाटचाल ही राहुल दादांच्या आणि आपल्या सर्व विश्वस्तांच्या भाविकांच्या मार्गदर्शनाखाली चालू राहील. अशीच भाविकांची यापुढे साथ लाभावी आणि स्वामींचं हे केंद्र पश्चिम महाराष्ट्रातले अतिशय पवित्र आणि प्रचिती येणारं केंद्र व्हावं अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो.